नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag news. Vairag न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. ब्रेकिंग न्यूज, वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या त्या विद्यार्थिनींचा अखेर मृत्यू, अतिक्रमणामुळे बळी गेल्याची चर्चा. 31 जानेवारी रोजी ट्रॅक्टर व दुचाकीच्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या ऋतुजा अजित मोहिते, वय वर्षे 19, राहणार वैराग, हिचा उपचारादरम्यान अखेर मृत्यू झाला आहे. ऋतुजा हिची सुमारे 15 दिवस मृत्यूशी चाललेली झुंज अखेर अपयशी ठरली आहे. 31 जानेवारी रोजी ऋतुजा ही तिच्या काकांच्या सोबत घराकडे निघाली होती. वैरागमधील हिंगणी रोडवर ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांचा अपघात झाला होता. यावेळी ऋतुजा हिच्या उजव्या मांडीवरून ट्रॅक्टरचे चाक गेले तर डावा कान तुटून पडला होता. अपघातात गंभीर जखमी झालेल्या ऋतुजा हिच्यावर सोलापूर येथे खाजगी दवाखान्यात उपचार सुरू होते. अखेर 15 जानेवारी रोजी तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ऋतुजाच्या मृत्यूला कारणीभूत कोण? वैराग शहरामध्ये बेशिस्त वाहन चालक, रस्त्याच्या दोन्ही बाजूला तसेच रस्त्याच्या मधोमध वाढलेले अतिक्रमण यामुळेच ऋतुजाचा मृत्यू झाला असल्याची चर्चा सुरू आहे. हिंगणी रोड हा तर मृत्यूचा सापळा झाला आहे. दुकानाच्या समोर आडव्या तिडव्या लावलेल्या मोटरसायकल, दोन्ही बाजूला रस्त्याच्या मध्यापर्यंत आलेले अतिक्रमण याकडे नगरपंचायत व पोलिसांचे झालेले दुर्लक्ष यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ झाली आहे. पुन्हा एखाद्या अपघातात कोणाचा तरी मृत्यू होण्याअगोदर पोलीस प्रशासन व नगरपंचायत प्रशासन यांनी अतिक्रमणे काढावी अशी मागणी होत आहे. अशाच चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Vairag news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. तोपर्यंत पाहत रहा फक्त Vairag news.